महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज या ठिकाणी या सभेला आवर्जून उपस्थित असलेले पिंपरी चिंचवड शहराचे भाग्यविधाते, आमचे सर्वस्व राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय राजेशजी टोपे साहेब, माननीय शशिकांत शिंदे साहेब, माननीय अतुल लोंढे, विलासराव लांडे, या चिंचवड विधानसभेचे निरीक्षक सुनीलजी शेळके यांना, अध्यक्ष अजितभाऊ गव्हाणे, सचिन खरात, कैलास कदम, सचिन भोसले, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तरुण मित्र, खरं तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं सात तारखेला ज्यावेळेस अर्ज भरला आणि महाविकास आघाडीने माझ्यावर जो विश्वास दाखवलेला आहे त्याबद्दल संपूर्ण महाविकास आघाडी असेल, आर पी आय गवई गट असेल, आर पी आय खरात गट असेल, संभाजी ब्रिगेड असेल, इतर सर्व मित्रपक्ष असेल, सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि ज्या पद्धतीनं हे इलेक्शन, ही निवडणूक चालू झाली त्या दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, सर्वच पक्षाचे कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी अतिशय जोमाने प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचं काम करत आहेत. मी आपणास सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने या पिंपरी चिंचवडचा विकास होत गेला, दादांची दूरदृष्टी, त्यामुळं आपल्याला माहिती आहे की पिंपरी चिंचवडचा विकास कसा झपाट्याने झाला. ज्या पद्धतीनं मी दोन हजार सात पासून पिंपरी चिंचवड शहराचा नगरसेवक म्हणून काम करतोय आणि सतत दादांच्या मार्गदर्शनामुळं रहाटणी पिंपळे सौदागर एक पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक मॉडेल म्हणून तयार करण्यात आलं. दादांच्या वेळोवेळी सूचना असायच्या आणि त्या सूचने पद्धतीनं या पिंपरी चिंचवडचं एक मॉडेल म्हणून हे सौदागर झालं. हेच मॉडेल घेऊन आज आपण या चिंचवड विधानसभेमध्ये जात आहोत. खरं तर चिंचवड मतदारसंघ हा एक दृष्टीने पाहिला तर चाळीस टक्के मतदार हा आय टीचा आहे, परंतु या आय टीच्या प्रभागात देखील प्रत्येक निवडणुकीला मी दहा ते पंधरा हजार मतांनी निवडून येतो. याचं कारण या भा या भागात जे आय टीवाले राहतात त्यांना आम्ही सतत दाखवत असतो की दादांच्या माध्यमातून या शहरात झालेला विकास आणि त्या विकासाच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी राहायला आलात, परंतु या ठिकाणी राहायला येण्यापूर्वी आपण हे शहर का निवडलं, तर या भागामध्ये आलेली आय टी कंपनी, आणि ही आय टी कंपनी कोणी आणली असेल तर ते आदरणीय लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब यांनी. आणि ज्या पद्धतीनं पवार साहेबांनी या ठिकाणी हिंजवडीला आय टी पार्क आणलं, त्याच पद्धतीनं रहाटणी असेल, पिंपळे सौदागर असेल, वाकड असेल, रावेत असेल, निलख असेल, या सर्व भागामध्ये मोठमोठ्या बिल्डिंग झाल्या, मोठमोठे बिल्डर आले आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वच नगरसेवक अतिशय ताकदीनं दादांच्या मार्गदर्शनामुळं या भागाचा विकास करू शकलो. दोन हजार चौदा पर्यंत ज्या पद्धतीनं झपाट्याने विकास होत होता त्याच पद्धतीनं या भागामध्ये अनेक राज्याच्या कानाकोपऱ्यातून लोक राहायला येत होते आणि राहायला येत असल्यापासून प्रत्येक वेळेस आल्यापासून त्यांच्या घराच्या पूजेपासून आम्ही त्यांच्या संपर्कात होतो, म्हणून ही लोक आम्हाला मतदान करतात. आणि प्रत्येक वेळेस काम करत असताना त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणीला आम्ही सामोरे जाऊन त्या अडचण सोडवत असतो. ज्या पद्धतीनं या भागाचा झपाट्याने विकास झाला त्याच पद्धतीनं या भागांच्या या भागात राहणाऱ्या आय टी वाल्यांच्या देखील अडचणीत वाढ होऊ लागली. मग ती वाढ कोणती, तर दैनंदिन जीवनामध्ये मिळणारं पाणी, रोज कंपनीत जात असताना ट्रॉफिकची अडचण, आणि हे सोडवण्यासाठी सतत आम्ही दादांचा पाठपुरावा करायचो, दादा आम्हाला मार्गदर्शन करायचे आणि त्यामुळं या शहरात वेगवेगळ्या ठिकाणी उड्डाण पूल, ग्रेड सेप्टर, मोठमोठे रस्ते, B R T, footpath, cycle track असे अनेक भरीव कामं दादांच्या माध्यमातून झाली. आणि हीच कामं करत असताना हे आय टी पार्कवाले लोक आम्हाला वारंवार वेगवेगळ्या सूचना देत असत की हे करा ते करा, आम्ही तुमच्याबद्दल कुठलाही पक्ष पाहत नाही तर माणूस पाहतो. आणि दादा मी सांगू इच्छितो की यावेळेस देखील ही सर्व आय टीवाली पक्ष न पाहता माणूस पाहून या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं जे आपलं चिन्ह आहे घड्याळ, या घड्याळ समोर ब-, समोरील बटन दाबून शंभर टक्के आपल्याला जास्तीचं मतदान देण्यात कुठेही कमी पडणार नाही. ज्या दिवशी उमेदवारी डिक्लेअर झाली त्या दिवशी मी फक्त एक मेसेज सोडला दादा सोसायटीमध्ये, आणि माझ्या रहाटणी सौदागरमधली ज-, जवळजवळ साडेतीनशे आय टीवाले मेंबर एका जागी जमा झाले आणि त्यांनी मला सांगितलं की नाना तुम्ही पिंपळे सौदागर रहाटणी परिसरात आय टी क्षेत्रात म्हणजे सोसायटी क्षेत्रामध्ये तुम्ही लक्ष देऊ नका, ही निवडणूक आम्ही हातात घेतो. आणि त्या दिवसापासून ही सर्व मंडळी रोज दहा ते बारा मीटिंग घेतात आणि अतिशय चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी आम्हाला मिळत आहे. त्यामुळं जी भीती वाटत होती की आय टीवाले भाजपकडे जातील तर भाजपकडे का जाणार नाही, तर ते पाहतात विकास, काम करणारी माणसं आणि दादांचं नेतृत्व. खरं तर ज्या पद्धतीनं या भागाचा विकास झालेला आहे, दोन हजार चौदा पासून ज्या पद्धतीनं या शहरामध्ये भाजपची सत्ता आली आणि त्या दिवसापासून या शहराचं वाटोळ व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच पद्धतीनं भ्रष्टाचार देखील बोकाळ्याला आला आहे. तर हा भ्रष्टाचार कुठेतरी थांबवण्यासाठी येणाऱ्या सव्वीस तारखेला आपण घड्याळासमोरील बटन दाबून त्यांना एक चपराक द्यायचा आहे आणि आपण सर्वजण त्याच पद्धतीने कराल अशी देखील मला अपेक्षा आहे. कारण दादा, ज्या पद्धतीनं सर्व Rashtrawadi Congress, Shiv Sena, Congress, R P I सर्व स्तरातील मंडळी या चिंचवड मतदारसंघामध्ये काम करत असताना पुणे महापालिका असन, मावळमधून असन, सुनील अण्णांच्या माध्यमातून मावळमधल्या अनेक मंडळी चिंचवड मतदारसंघात आम्हाला वेगवेगळ्या नातेवाईक मित्रमंडळी भेटताना दिसतात. आज देखील, काल देखील पुण्याचे काही नगरसेवक या भागात येऊन भेटी घेत आहेत. त्यामुळं जी पद्धत प्रत्येक मतदारापर्यंत जाण्याची आणि प्रत्येक मतदाराला पटवून देण्याचं काम सर्व हे आम्ही कार्यकर्ते करत आहोत. मला विश्वास आहे की ज्या पद्धतीनं आपण एका वानर सेनेप्रमाणे या चिंचवड मतदारसंघामध्ये उतरलेलो आहोत, तर नक्कीच या भ्रष्टाचारी लंकेला जाळल्याशिवाय आपण राहणार नाही. आज या ठिकाणी मी आवर्जून सांगतो, अधिक न बोलता दादांनी आणि महाविकास आघाडीने जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला नक्कीच पात्र ठरू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.